नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, चला तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. मंडळाविषयी माहिती पुढील प्रमाणे आहे मित्रांनो. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कलम अठरा एक नुसार प्रत्येक राज्याने त्रिपक्षीय मंडळाची स्थापना करणे आवश्यक आहे. बांधकाम व इतर बांधकाम कामगार हे सर्वात मोठ्या असंघटित वर्गात येतात. कामगारांच्या रोजगार व सेवा शर्तींचे नियमन करण्याच्या उद्देशाने तसेच सुरक्षा, आरोग्य व कल्याणासाठीच्या उपाययोजना करण्याच्या दृष्टीने भारत सरकारने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार व सेवा शर्ती नियमन कायदा एक हजार नऊशे शहाण्णव ची तरतूद केली आहे. या कायद्याअंतर्गत राज्य सरकारने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार व सेवा शर्तीचे नियमन दोन हजार सात देखील मंजूर केले. ह्या कायद्यान्वये महाराष्ट्र शासनाने सुद्धा महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकाम कामगार रोजगार व सेवा शर्ती नियमन अधिनियम पारित केला. ह्या अधिसूचनेनुसार सुरुवातीस महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना पाच शासन प्रतिनिधी नेमून करण्यात आली. अधिनियम दोन हजार अकरा, दोन शून्य एक पाच व दोन हजार अठरा नुसार मंडळाची पुनर्रचना करण्यात आली व त्रिपक्षीय मंडळ स्थापन करण्यात आले. मंडळात अध्यक्ष तसेच शासन, मालक व कामगार ह्यांचे प्रत्येकी तीन प्रतिनिधी मंडळात घेण्यात आले. नियम पस्तीस एक नुसार मंडळाचा कार्यकाळ तीन वर्षाचा आहे. मंडळाचा मुख्य उद्देश हा विविध योजनांद्वारे इमारत व इतर बांधकाम कामगारांना सुरक्षा तसेच आरोग्य व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देणे हा आहे. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी आवश्यक पात्रता पुढीलप्रमाणे आहे. अर्जदार कामगारांचे वय अठरा ते साठ वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदाराने मागील बारा महिन्यांमध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. तसेच अर्जासोबत जोडावयाची आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत मित्रांनो. आधार कार्ड, रहिवाशी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. मित्रांनो, बांधकाम कामगार योजने अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजना खालीलप्रमाणे आहेत. सामाजिक सुरक्षा योजना कुठल्या प्रकारच्या आहेत पाहुयात मित्रांनो. नंबर एक, नोंदीत कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य. नंबर दोन, बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य. नंबर तीन, बांधकाम कामगार योजना अंतर्गत मध्यान्ह भोजन योजना. नंबर चार, प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना. नंबर पाच, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. नंबर सहा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. नंबर सात, बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा लाभ. मित्रांनो, बांधकाम कामगार योजने अंतर्गत खालीलप्रमाणे शैक्षणिक योजना आहेत. नंबर एक, इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी दोन हजार पाचशे रुपयांचे आर्थिक सहाय्य. नंबर दोन, इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य. नंबर तीन, इयत्ता दहावी व इयत्ता बारावी मध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास दहा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य. नंबर चार, इयत्ता अकरावी व इयत्ता बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी दहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य. नंबर पाच, कामगाराच्या मुलांना व पत्नीस पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी वीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य. नंबर सहा, अभियांत्रिकी शिक्षणासाठी प्रतिवर्षी साठ हजार रुपये व वैद्यकीय करिता एक लाख आर्थिक सहाय्य. नंबर सात, शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी वीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य. नंबर आठ, शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी पंचवीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य. नंबर नऊ, नोंदीत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यास M S C I T शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती. मित्रांनो, बांधकाम कामगार योजने अंतर्गत आरोग्य विषयक योजना सुद्धा आहेत त्या पुढीलप्रमाणे. नंबर एक, नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य. नंबर दोन, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी वीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य, दोन जीवित अपत्यासाठी. नंबर तीन, लाभार्थी कामगार व त्याच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाखाचे आर्थिक सहाय्य. नंबर चार, एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत ठेव बंद. नंबर पाच, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ. नंबर सहा, नोंदीत बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी. नंबर सात, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अंतर्गत दोन लाखाचे अर्थसहाय्य. नंबर आठ, कामगाराचा मृत्यू झाल्यास विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधूर पतीस पाच वर्षाकरिता चोवीस हजाराचे आर्थिक सहाय्य. मित्रांनो, या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटू पुन्हा एका नवीन योजने संदर्भात. धन्यवाद मित्रांनो.